शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या youtube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण एका नवीन विषयावर व्हिडिओ बनवत आहोत, तो म्हणजे farmer I D. Farmer I D धारकांना खुशखबर, farmer I D शेतक शेतकऱ्यांना होणार फायदा या विषयावर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कृषी विभाग विभागाने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला असून त्यानुसार आता कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी फक्त आणि फक्त farmer I D आवश्यक असेल, इतर कोणत्याही कागदपत्रांची गरज भासणार नाही. farmer I डीवरच सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळणार आहे. सातबारा, आठ व इतर कोणत्याही कागदपत्राची गरज भासणार नाही. केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजना mahadbt फार्मर्स स्कीमच्या पोर्टलद्वारे राबवल्या जातात. या mahadbt पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी अगोदर सातबारा, आठ किंवा इगतपत इतर कागदपत्रे ला लागत होती. या योजना प्रथम येणाऱ्यास प्राधान्य प्रथम प्राधान्य या तत्वावर आधारित आहेत. या पोर्टलवर अर्ज करण्यासाठी फक्त आणि फक्त आता farmer I डीची गरज लागणार आहे. farmer I डीमुळे इतर कोणतीही कागदपत्रे आपल्याला अपलोड करावी लागणार नाहीत. यामुळे शेतकऱ्यांच्या ज्या कागदपत्रे कागदपत्राच्या ज्या अडचणी होत्या त्या दूर होणार आहेत. यापूर्वी निवड झालेल्या शेतकऱ्यांना कागदपत्रे अपलोड करावी लागत होती, त्यात सातबारा, आठ अनिवार्य होते. अनेकदा कागदपत्रे स्पष्ट नसल्याने व किंवा इतर चुकीमुळे चुकीमुळे अर्ज परत पाठवले जात होते, ज्यामुळे शेतकऱ्यांना लाभ मिळण्यास उशीर होत होता व कागदपत्रे लवकर अपलोड न केल्यामुळे त्यांचा अर्ज एकतर बाद व्हायचा, नाहीतर त्रुटीमध्ये अडकून पडायचा. त्यामुळे विविध योजनापासून शेतकरी वंचित राहायचे. पण आता farmer I डीमुळे शेतकऱ्यांना पुन्हा कागदपत्रे अपलोड करावी लागणार नाहीत आणि कागदपत्रातील त्रुटीमुळे शेतकऱ्यांचे अर्ज बाद होणार नाहीत. तसेच कागदपत्रातील अस्पष्टता आणि कागदपत्रे पुन्हा अपलोड करणे या समस्यावर उपाय म्हणून कृषी आयुक्तांच्या सूचनेनुसार कृषी संचालकांनी एक प्रसिद्धीपत्रक जारी केले आहे. त्यानुसार ज्या शेतकऱ्यांनी farmer I D mahadbt पोर्टलला नोंदणी करताना दिलेला आहे त्यांच्याकडून कृषी अधिकारी किंवा इतर अधिकाऱ्यांनी कोणतीही कागदपत्रे मागू नयेत असे कृषी आयुक्तांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता farmer I D व्यतिरिक्त इतर कोणतीही कागदपत्रे सोबत घ्यायची गरज नाही किंवा ते कागदपत्रे जमा करणे किंवा काढणे याचा जो खर्च आहे तो कमी होणार आहे. फक्त आणि फक्त योजनेसाठी फक्त farmer I D अनिवार्य आहे. आपला हा शेतकरी farmer I D हा इंटिग्रेटेड पोर्टलद्वारे तयार केला जातो आणि शेतकऱ्यांच्या जमिनीची सर्व माहिती जोडल्यानंतरच तो farmer I D generate होत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नावावर किती जमीन आहे किंवा इतर शेतकी शेतकरी संदर्भात जेवढी माहिती आहे ना ती या farmer I डीवर जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सारखी कागदपत्रे अपलोड करा व सतत परत तेच कागदपत्र जमा करा, अपलोड करा, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या बंद होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे अर्ज बाद होणार नाही व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांना ही एक आनंदाची बातमी आहे की त्यांचा खर्च पण वाच खर्च पण कमी जाणार आहे आणि शेतकऱ्यांचा वेळ वाचणार आहे. एखादा योजनेमध्ये शेतकऱ्यांचं नाव आल्यानंतर त्यानंतर परत कागदपत्र आपलं अपलोड करा, सातबारा आट अपलोड करा, त्यानंतर काही कारणाने अपलोड करताना सर्व्हर डाऊन असेल किंवा इतर काही गोष्टीमुळे शेतकऱ्यांचे अर्ज जमा व्हायला किंवा कागद अप अपलोड करायला थोडा उशीर व्हायचा. त्यामुळे किंवा सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे अर्ज जमा व्हायचे नाहीत किंवा अर्ज जमा झाल्यानंतर काही अर्ज त्रुटीमध्ये अडकायचे, अर्ज बाद व्हायचे, हे कारण आता बंद होणार आहे. फक्त आणि फक्त farmer I डीच फक्त अनिवार्य केलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी farmer I D लवकरात लवकर काढून घ्यावा. धन्यवाद.